तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
सुखी घाला सुखी घाला गुण गायना बने, गुण गायना सुखी घाला सुखी घाला गुण गायना आवडे, गुण गायना आवडे. हेची माझी सर्वजण, हेची माझी सर्वजण, गुण गायना बने, गुण गायना.
हेची माझी सर्वजण, हेची माझी सर्वजण, गुण गायना आवडे, गुण गायना आवडे.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी. या ठिकाणी कीर्तनासाठी तारीख दिली आलो. एक जाता जाता मला एक सांगायचं प्रत्येकाला विनंती करून की जीवनामध्ये कुठलाही एक संकल्प करा, एक नित्यनेम करा, जेणेकरून प्रभूंच्या पद स्पर्शापर्यंत आपण जावं. एक मुद्दा जर तुम्ही हा लक्षात जर ठेवला तरी आज आपण लाखो रुपये खर्च करून जर हा सप्ताह करतो आहे, खरं फळ काय आहे? कीर्तन संपलं, जेवण करायचं, घरी जाऊन झोपायचं, हा उद्देश नाही आहे. म्हणून प्रत्येकाने एक कुठला तर संकल्प करा. तुम्हाला करायचा संकल्प करायचा आहे, करायचा का? दररोज सकाळी उठल्याबरोबर किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्ञानेश्वरीची एक तरी ओळ मी वाचेन हा संकल्प करा. कोण कोण करा, हातवर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि बाकीचे कुठे जातात? बाकीचे कुठे जातात? ओ रमेश लोंढे, ह्यांना पुन्हा जेवायला वाटू नका, घरला जाऊ द्या. सगळ्यांनी करा, काही फरक, एक ओळी वाचा हो, तुम्हाला जेवायला लागतं ना तीन टाइम. करा सगळ्यांनी हात वर, एक तरी ओळी वाचतो म्हणून करा हात. वा वा वा, तुमच्या जन्माला मरून पुन्हा पुन्हा पोटी जन्माला येईल तुमच्या. एवढा संकल्प जर केला ना, बस कीर्तनाचे संकल्प नाही करताना सगळेच एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरी जर समोर नसेल तर एक तरी ओवी पाठ करून ठेवा. सकाळी स्नान झाल्याबरोबर ती ओवी तुम्ही म्हणत राहा. माझी माऊली तुम्हाला किती देते ते सांगता येणार नाही. माऊली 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 जर नुसतं जर एक जर ओवी वाचली तर सर्वस्व आपण माऊली आपल्याला करतात. एवढा संकल्प जर केला ना, बस झालं. जय
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले वेडे वाकुळे उत्तरे,
जय करू वेडे वाकुळे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जिदा नाही विचारिता कारण आपुला.
हा नाही विचारिता अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जिदा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा जाता पाया बहिणी
स्वराजा पाया बहिणी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ए ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम,
ओळीला ओळीला जेवढे उभारले तर त्याला दररोज ज्ञानेश्वर वाचायचं सांगेल प्रत्येकाने.
धन्यवाद महाराज. अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या पंचवीसाव्या वर्षातील आजची जागराच्या अर्थात उपांत्य कीर्तन सेवा वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार परमादरणीय परमश्रद्धेय ओंकारानंदजी सरस्वती महाराज आदरणीय महाराजांनी आजची आपली हरिकीर्तन रूपी सेवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी सुपूर्त केलेली आहे. महाराजांचं सौजन्य ज्यांच्या वतीनं स्वीकारण्यात आलेलं आहे ते आदरणीय तानाजी गावडे सर आणि गावडे परिवार यांचेही पारायण मंडळाच्या वतीनं मनापासून आभार.
विद्वंतंच नृपत्वंच नैवं तुल्यं कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. राजा आणि विद्वान या दोन लोकात तुलना केली तर शास्त्रकार असे सांगतात, या दोघांमध्ये तुलना केल्यानंतर एक फरक आहे. राजाची पूजा केली जाते, राजाचे वंदन केलं जातं, राजाचं अर्चन केलं जातं. पण राजाची पूजा करण्यासाठी राज्याच्या बाहेरचे व्यतिरिक्त राज्याच्या आतली लोक फक्त राजाची पूजा करतात. पण विद्वान लोकाला सर्व जगाच्या पाठीवर कुठेही जा त्याची पूजा केली जाते. हे विद्वान लोकाचं विद्वानाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. त्याच्यामुळं आदरणीय महाराज म्हणजे ज्ञानाचा भला मोठा भांडार आहेत आणि त्यांच्याकडून आपल्या मिरढे गावातील लोकांना आजचं कीर्तन ही एक श्रवणीय पर्वणी आज या ठिकाणी लाभलेली आहे. पारायण मंडळाच्या वतीनं महाराजांचे पुनश्च आभार. मिरढे गावाचे काहीतरी उपकार असतील म्हणून महाराजांचं पुन्हा एकदा पाय आपल्या मिरढे गावाला लागले. आज माईकवर बोलणाऱ्या संकेत महाराज यादवाचं जेवढं वय आहे तेवढे वर्ष झालं महाराज मिरढे गावात याच्यापूर्वी येऊन गेले. त्याच्यामुळं बऱ्याचशा ज्ञानाच्या गोष्टी आपल्या मिरढेकरांना त्यांच्या मुखारविंदातून ऐकण्याची बऱ्याच वेळा योग आलेला आहे. आणि आजही पुन्हा एकदा आपल्या अमृतमय वाणीतून महाराजांनी मिरढेकरांना पुन्हा एकदा मंत्रमुग्ध केलेलं आहे. महाराजांनी जी संकल्पना आपणा सर्वांसमोर मांडलेली आहे या संकल्पनेचा आपण सगळेजण स्वीकार कराल अशी आशा या ठिकाणी बाळगतो. आंधळ्या माणसानं ज्ञानेश्वरीवरनं बोट फिरवलं तर ज्ञानोबा माऊली मरेपर्यंत बोट सोडत नाहीत, हा चमत्कार ज्ञानेश्वरीचा आहे. पाठीमागं माझी श्री विठ्ठल कटा झिटॉकीजला झाली, त्यातही सांगितलं होतं मी, उद्धाराची ज्ञानेश्वरी माऊलीनं फुकट दिली. वर्तमानपत्रात ॲडव्हर्टाईज एखादी जाहिरात दिली तर ते फुकट कुणी देत नाही. मिरडेगावची जानुबाई देवीची यात्रा आली तर तुम्ही सगळेजण बघता, शुभेच्छाची जाहिरात नमस्ते फलटणला येते, एक हजार रुपये त्याची जाहिरातीची फी आहे बाबा. शुभेच्छा देण्यासाठी जाहिरात वर्तमानपत्रात द्यायची तर त्याची एक हजार रुपये फी आहे. पण माऊलीनं उद्धाराची ज्ञानेश्वरी तुम्हाला मला फुकट दिली, म्हणून एक तरी ओवी अनुभवावी हा संकल्प महाराजांनी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर प्रकट केलेला आहे. आणि त्यांच्या अंतकरणाची भावना आपण सगळेजण आजच्या ठिकाणी जाणून या सगळ्या संकल्पनेचा आपण स्वीकार कराल अशी आशा या ठिकाणी बाळगतो. सगळ्यांना विनंती आहे, आज जागराचा दिवस झाला, उद्या काल्याच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता होईल. मिरडेकरा मिरढे गावातील सर्व भाविकांनी उद्याही सकाळी बहुसंख्येनं हजर राहायचं आहे. ज्यांची कोणाची वर्गणी द्यायची राहिली असेल त्यांनी पारायण मंडळाकडे आणून द्या. मी नेहमी कीर्तनातही सांगतो आणि आजही सांगतो, काही गोष्टी कधी वाया जात नाही. तुळशीला घातलेलं पाणी, गाईला चारलेलं घास, मायबापाची केलेली सेवा, पवित्र तुळशीच्या गळ्यात घातलेली माळ, कपाळाला गोपीचंदनाचा टिळा, आळंदी पंढरीची केलेली वारी, वारकऱ्याला दिलेलं अन्नदान, मंदिराला दिलेली देणगी, समाजाची केलेली सेवा आणि नामसप्ताहात बसून देवाच्या नावानं वाजवलेली टाळी उभ्या जन्मात कधी वाया जात नाही. त्याच्यामुळं इथं जी जी लोकं अन्नदान करतायत सातही दिवस, जी लोकं कीर्तनकाराचं मानधनाचं सौजन्य घेत आहेत ती लोकं, आणि या पारायणासाठी तन मन धनाने झटणारे सर्व संयोजक, आयोजक, या सर्वांचे पुनश्च आभार. आपली वर्गणी उद्याच्या दिवसात सगळ्यांनी येऊन जमा करा. इथं दिलं तर मग वर्षभर कुठं द्यावं लागत नाही. नाही तर इथं टाळाटाळ केली तर मग Shetty doctor, Raut doctor, Joshi doctor असं द्यावं लागतं. त्याच्यामुळं मारुतीरायांच्या आपल्या मिरढे गावावरती फार मोठी कृपा आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळातून आपल्या मिरढे गावाला त्यांनी वाचवले आणि आपला मिरढे गावचा मारुतीराया म्हणजे नवसाला पावणारा मारुती आहे. त्याच्यामुळं जसं लोकसहभागातनं भलं मोठं मंदिर आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा जीर्णोद्धार केला. महाराज या ठिकाणी सांगायला मला पुनश्च आनंद वाटतो की आपल्या मिरढे गावातील हनुमान मंदिराचा कायापालट झाला, तो मिरढे गावातील सर्व लोकांच्या पुढाकारानं आणि लोकसहभागातून झाला. आदरणीय आमचे कचरे महाराज असतील, भाऊ असतील, या चार पाच लोकांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या हाकेला साथ दिली, ओ दिली आपल्या मिरढे गावातल्या सगळ्या गावकऱ्यांनी आणि सगळी लोकं एकत्र आली. फुलाला फुल जोडलं तर फुलांचा पुष्पहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडला तर माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं. या नात्यानं हे मंदिर पुन्हा एकदा नव्या रूपानं नावारूपाला आलं आणि या पवित्र दरबारामध्ये आपला हा अखंड हरिनाम सप्ताह पंचवीस वर्ष झाला अविरतपणे सुरू आहे. पण पुनश्च सर्वांचे आभार. यानंतर महाप्रसाद आहे. आजचा महाप्रसाद समस्त ग्रामस्थ मिरढे यांच्या वतीनं आजचा महाप्रसाद आहे. सर्वांना विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जायचं नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.